आता मला बोलतं मी जेवण बनवतो तर माझ्याजवळ चला व्हिडिओ बनवायला.
ना मी उचललं.
चला टाटा बाय बाय. आई तर पारगेर ना चालवली लपून राहिली ती. नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित चिंद्रनकर आणि तुमचा माझा यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. लई दिवस झालं मोठा ब्लॉग बनवला नव्हता आणि आज सुट्टी आहे, रविवार आहे. आज विचार केला मोठा ब्लॉग बनवू दे, कारण की लोक कमेंट करतात सगळीजणं का दररोज कंटिन्यू ब्लॉग अपलोड करत राहा. तर मी प्रयत्न करतो, जॉबमुळं एवढं टाईम भेटेना, तर दाखवतो आज काय काय होतं पुढं. जर माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आम्ही बसलेले आहोत. स्पेशल पाव बनवल्या, पवा विथ शेव.
कमी खायचं असतं.
ओके, दिवसभर कमी खायचा असतं आई बोलतो, सकाळी जास्त नाश्ता करायचा. आम्ही पक्काच नाश्ता करायला पाहिजे, दिवसभर पण करायला पाहिजे. मला पण दे पवा.
मुझे नहीं पता.
हे बघा कसा खातो बघा. <laughs>
कर मेरे को मेरे को जानता नहीं है ये.
फायनली पवा आणि शेव भेटलेली आहे मला पण. आता मी पण खाईन. हा लिंबू कुठे? हा सगळा विसरतो हा.
उसके बाद मैं वहां आया जहां तुम लोग थे. तुम लोग जा चुके
हम्म, चला आता मी खपवतो याला.
Five minutes later.
तर पवा खाऊन झालेला आहे आणि लय भारी झालेलं. मी तर दोन डिश भरून झालेले आहेत. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, पुढं दाखवतो दिवसान काय होतं आज ते. तर बस कसं काही काम नव्हतं, आम्ही रील बनवली,
वहिनी, तिथं पेपर होता, ते कुठे आहे?
रील बनवले ती पण
कुठं?
तिथं पेपर होता सोफ्यावर सकाळी.
येईल, तुम्ही बघा मस्तपैकी. आता मला बोलतं मी जेवण बनवतो तर माझ्याजवळ चला व्हिडिओ बनवायला, तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओ मी.
ना मी नाही उचललं.
कंटिन्यू राहा. तर इकडं भाजी बनवायला घेतली मूग डाळ. तर या कॅमेऱ्यात तिचं मिनी ब्लॉग येतील लवकरच. तर एक्सायटेड आहे का तुम्ही सांगा कमेंटमध्ये नक्कीच.
तर मुकडा झालेली इकडं, तर जेवायला बसलो आणि इकडं साधून भूतांची पिक्चर लागलेली असतात.
Six and a half hours later.
संध्याकाळ झालेली आहे, पाच वाजलेले आणि आम्ही चाललो सासरवाडीला. आम्ही ना आईला घेऊन चाललो. तर इकडे म्हातारे फुगले आता. तुला यायचं यायचं तुला यायचं आहे ना,
इनको दर्द बहुत है लेकिन बता नहीं पा रहे.
यायचं यायचं आहे. पण काय आम्हाला भाकरी करायची आहेत ना, तर आता आईला घेऊन चाललोय मी. तर चला टाटा बाय बाय. येता चल मम्मीचे टाटा. स्वीटीला घेऊ नाही तिकडं वाट बघता. आम्ही बसलो गाडीवर न माग तिकडं बघा, माग लपली लपली साडीच्या माग. आई तर पारग्याला चालवली आणि लपून राहिली ती, दिसणार ना, राग आले तिला. चला भेटूया डायरेक्ट आता परग्याला. तर फायनली आम्ही पोचलेलो परग्याला सासरवाडीला. तर तिकडं आयुष भाऊ आहेत, थंड घेऊन आले. <laughs> चला आम्ही निघतो. इकडं आयुष अस्मित भाऊची आई बसले इकडं, आयुष भाऊ आणि इकडं मम्मी. मम्मी आता चला चला आता इकडनं जा रूम भाडा आणायला. हा बरोबर तोंड लपवला बघा. बर हा त्याने तोंड लपवला. आम्ही आलो आमच्या रूमवरती. इकडं आता आई भाडा घ्यायला. Video video
Five minutes later.
हम लोग निकलते हैं. हा? भाडा घेतला आम्ही, तर आता आम्ही निघणार आत्याजवळ जा. चला तर आम्ही भाडा घेऊन आलो आत्यांच्या. तर मागच्या व्हिडिओ मध्ये बघले असेल तुम्ही आत्याला, आत्या लाजता आत्या. तर आता थोड्या टायमानं जाऊ परत सासरवाडीला आणि नंतर घरी जाऊ. संध्याकाळी खायला चिकन घ्यायला आलो. इकडं बकरावाला पण आहे, आम्ही चिकन खाणार आहे. बकरा त्या दिवशी खाला. तर इथं ना जाऊ डायरेक्ट आता घरी. तर भेटूया थोड्या वेळात. <laughs> पालाला तिघं पण पालाला.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
तिला अंग होतं मी चाललं बरं गुल्लांच्या आता, पण ते ऐकले. तर आता आम्ही आलो मित्राच्या शेतावर. हे बघा, हा बघा आगीने कलर बदलवले. तिकडं थोडसा थंडीन माहोल एकदम थंड. इकडं आम्ही शेतावर आलो.
डर सबको लगता है, गला सबका सूखता है।
तर आता इथनं थोडंसं शकून आम्ही घरी जाऊ.
Five minutes later.
हां, डोल्यावर सूर्य आलेला माणूस म्हणा पैसे देत आहे <laughs> काचा. बघ इकडं बघ, पप्पा चालला वरती. इकडं अभिषेक आले, मानवचा पार्टनर पबजी वाला.
आई पबजी वाला ना, ओल्ड फ्रेंड.
भाऊ येणार होता तर ब- पप्पाने स्पेशल टेबल आणले. <laughs> म्हणजे आता आता टेबल बघायला आले. आता टेबल नंतर जोरान काम होईल. सोनू ना आली वहिनी सोबत. फायनली जेवायला आलेला आहे चिकन. आता मी जेवण एकटाच. आता या भाज्या खातील तर भाज्या खातील, ते यानंतर जेवतील. मला भूक लागली, मी जेवून घेतो. इकडं माझं तर जेवण झाला चिकन खाऊन. या बघा एकदम हॉटेलला कशा आले ते टॅबलाचा वापर केलाय पूर्णपणे. तिघी जणी जेवतात. काय कसं वाटतं फील? हा
हॉटेलला आल्यासारखं.
हॉटेलला आल्यावर का? बोला, तोंडाच्या आवाजानं नाही. हा आई बोलली. या दोघी काय तोंडाच्या आवाज नाही का?
मी पण बोललो.
हा का, बघू बोल.
हॉटेलला आल्यासारखं वाटतं.
जर इथं आला आवाज.
हॉटेलला आल्यासारखं वाटतं.
आला आवाज, बोललो मी.
असं आहे का? मला वाटलं नाव.
गजब, इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथे संपवतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, sweet dream, take care, bye bye.